पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते आज नार्थकोट मैदान येथे सोलापूरमध्ये होणाऱ्या विभागीय नाट्य संमेलनाच्या कार्यालयाचे उद्घाटन झाले. सोलापूरचं नाट्य संमेलन हे एक रेकॉर्ड होईल अशा पद्धतीनं करूयात, असं सांगत चंद्रकांत पाटील यांनी नाट्य संमेलनाच्या उद्घाटन कार्यक्रमात प्रसिद्ध अभिनेते बिग बी Amitabh Bachchan यांना आणण्याचे प्रयत्न करू, असेही जाहीर केले. चंद्रकांत पाटील म्हणाले, माझे अमिताभ यांच्याशी थेट संबंध नाहीत. मी उगाच ते रोज माझ्यासोबत चहा घेतात अशा बाता करणार नाही. आशिष शेलार यांचे संबंध चांगले आहेत, त्यांच्याशी बोलून व्यवस्था करू. पाटील यांनी स्वतः या कार्यक्रमासाठी देणगी देण्याची घोषणाही यावेळी केली.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने दरवर्षी विभागीय नाट्य संमेलन होतात. हे त्यांचं 100रावं वर्ष आहे आणि त्याने एकूण 6 ठिकाणी अशी मोठी नाट्यसंमेलनं भरवली आहेत आणि सगळ्या ठिकाणी समाजातल्या अशा मान्यता असणाऱ्या लोकांना त्यांनी इन्व्हॉल्व केलं आहे. जसं पिंपरी चिंचवडला बहुतेक माननीय शरद पवार साहेब, उदय सामंत हे त्यात इन्व्हॉल्व आहेत. तसं सोलापूरचा पालकमंत्री म्हणून त्यांनी स्वागत अध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली आहे. हे 26 ते 28 जानेवारीला होणार आहे. त्याचं आज कार्यालय उद्घाटन झालं. ज्या ग्राउंडवर हे व्हायचं आहे त्याच ग्राउंडवर आम्ही हा आग्रह धरला की बाबा आम्हाला एक कार्यालयासाठी एक महिनाभर खोली द्या, ती त्यांनी दिली. त्यामुळे त्या कार्यालयातून हे सगळं चालेल. 3 दिवस भरगच्च कार्यक्रम असतील नाटकाशी संबंधित, पण त्याच्यामध्ये Amitabh Bachchan यावेत असं त्यांनी आग्रह धरला. माझा कधीच डायरेक्ट भेटणं परिचय नाही आहे, मी पण त्यांचा खूप फॅन आहे, पण ह्या निमित्ताने मी प्रयत्न करेन आणि मला खात्री आहे की माझ्या प्रयत्नाला यश मिळेल.